नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीमध्ये. तर जिल्हा परिषद भरती 2023ची परीक्षा झाली होती, निकाल लागले होते आणि त्यानंतर उमेदवारांची निवड सुद्धा करण्यात आली होती. पण आता मात्र काय झालेलं आहे, काही उमेदवार त्या ठिकाणी वेटिंग लिस्टवर होते आणि आता अतिरिक्त उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. म्हणजे आणखी उमेदवार या ठिकाणी निवडीसाठी पात्र ठरलेले आहेत आणि त्यांची निवड करण्यात आलेली आहे. अगोदर जे निवडीसाठी पात्र नव्हते किंवा जे वेटिंग लिस्टवर वेटिंगमध्ये होते, आता त्यांना संधी या ठिकाणी मिळाली, जागा रिक्त झाल्यामुळे त्यांची निवड झाली असं आपल्या लक्षात येत आहे. तर तुम्हीही जिल्हा परिषदेचा पेपर दिलेला असेल तर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट आणि त्यासोबतच येणाऱ्या नवीन जाहिराती तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं आहे की जिल्हा परिषद कोणती आहे, पद कोणतं आहे, कारण की 34 एकूण जिल्हा परिषद आहे. जवळपास सर्वच जिल्हा परिषदांची ॲड आलेली होती आणि त्यामध्येही भरपूर प्रमाणात पदं होते. आता तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये फॉर्म भरलेला असेल, वेटिंग लिस्टवर वगैरे तुम्ही असाल किंवा काही मार्काने तुमचं राऊंड गेलेलं असेल तर तुम्ही जिल्हा परिषदच्या अधिकृत संकेतस्थळाला म्हणजे जी ऑफिशियल वेबसाईट आहे जिल्हा परिषदची त्याला व्हिजिट करा आणि त्यामध्ये जे नोटीस सेक्शन आहे किंवा रिक्रुटमेंट सेक्शन आहे त्याला तुम्ही व्हिजिट करा, कारण की ज्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही फॉर्म भरलेला असेल त्या जिल्हा परिषदेच्या सर्व अपडेट तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर पाहावयास मिळणार आहे. आणि जर वेबसाईट मिळत नसेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे ग्रुपची आपल्या, त्या ग्रुपवर ऑलरेडी सर्व वेबसाईट दिलेल्या आहेत. आता पहा, ही जी नोटीस आहे ही आहे जिल्हा परिषद सातारा संदर्भात आणि यामध्ये आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हे पद आहे आणि ओपन कॅटेगरीसाठी म्हणजे सर्वसाधारण समांतर आरक्षणाशिवाय अतिरिक्त निवड यादी लावण्यात आली. म्हणजे पहा, ओपनची लिस्ट या ठिकाणी क्लिअर झाली, अतिरिक्त निवड यादी इथे लावण्यात आलेली आहे. कारण की काय झालेलं आहे, आता जिल्हा परिषदची भरती आहे 2019 मध्ये काढण्यात आली होती, ती सुद्धा पोस्टपोन करता करता 2023 आलं आणि 23चे निकाल 24 मध्ये लागले, इव्हन 2025 सुद्धा आलं. म्हणजे भरतीमधील गॅप तुम्ही पाहू शकता. मात्र या दरम्यान मनुष्यबळाची कमतरता जिल्हा परिषदला भासू लागलेली आहे आणि म्हणूनच वारंवार भरती करणं शक्य नाही, तर वेटिंग लिस्टवर जे काही उमेदवार असतात त्यांची निवड या ठिकाणी केल्या जाते असं आपल्याला दिसतं. आता पहा, इथे कोण कोण आहे, बैठक क्रमांक आहे, त्यानंतर उमेदवारांचं नाव आहे. बैठक क्रमांक तुम्ही पाहू शकता, उमेदवारांचं नाव सुद्धा पाहू शकता. तुमच्या जर कोणी कॉन्टॅक्टमधलं असलं आणि त्याने जर जिल्हा परिषदेचा पेपर दिलेला असेल मात्र काही मार्कमुळे त्यांचं सिलेक्शन राहिलेलं असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, कारण की वेटिंग लिस्ट क्लिअर होण्यास सुरुवात झालेली आहे आणि जिल्हा परिषदेची अतिरिक्त निवड यादी सुद्धा लागत आहे. म्हणूनच जिल्हा परिषदच्या वेबसाईटला सुद्धा भेट द्या. इथे पहा, चार नाव आहेत, ऋषभ पाटील, त्यानंतर सूरज शिवपूजे, अमोल पाटील आणि रोहन खोत. अतिरिक्त प्रतीक्षा यादी. आता काय झालं, एक असते तुमची सिलेक्शन लिस्ट म्हणजे SL आणि दुसरी असते तुमची WL म्हणजे वेटिंग लिस्ट. एक असते सिलेक्शन लिस्ट, एक असते वेटिंग लिस्ट. आता सिलेक्शन लिस्टमधील काही उमेदवार काही कारणास्तव जॉईन नाही झाले, म्हणजे त्यांचं सिलेक्शन झालं पण एक तर ते त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गैरहजर असतील किंवा अपात्र ठरलेले असतील किंवा त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही जॉईन करत नाही. दोनदा तीनदा संधी दिली जाते. एकदा जर तुम्ही DVला गैरहजर असले तरी देखील तुम्हाला पुनश्च संधी मिळते. मात्र वारंवार जर तुम्ही गैरहजर राहिले, त्यानंतर तुम्ही असं सांगितलं विभागाला की आम्हाला जॉईन करायचं नाही आहे, तर मग काय होतं, सिलेक्शन लिस्टमधल्या जागा ह्या रिक्त होतात. जेवढ्या उमेदवारांची सिलेक्शन लिस्टमध्ये नावे येतात किंवा पात्र असतात तर त्यापैकी काही उमेदवार त्या ठिकाणी राहत नाही किंवा जॉईन करत नाही. म्हणूनच हे वेटिंग लिस्टवरचे उमेदवार इकडे चालले जातात. वेटिंग लिस्टवरचे उमेदवार सिलेक्शन लिस्ट अगोदर रिकामी होते, त्यानंतर म्हणजे काही पदं रिकामी होतात किंवा काही जागा ज्या आहेत त्या रिक्त होतात, त्यामुळे वेटिंग लिस्टवरचे उमेदवार त्या ठिकाणी घेतले जातात. आणि दोन्हीमध्ये बदल आपल्याला दिसतो, एक सिलेक्शन लिस्ट, कारण की वेटिंग लिस्टमधले उमेदवार तिथे गेले, आणि दुसरं म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये जे उमेदवार अगोदर नव्हते, आता वेटिंग लिस्ट तर त्या प्रमाणात त्यांना लावायची आहे, तर जे उमेदवार या वेटिंग लिस्टच्याही खाली होते, म्हणजे ज्यांचं नाव सिलेक्शन लिस्टमध्ये नव्हतं आणि वेटिंग लिस्टमध्ये नव्हतं, त्यांचं नाव सुद्धा या वेटिंग लिस्टमध्ये समावेश केल्या जाऊ शकते. कारण की सिलेक्शन लिस्ट रिक्त झाली त्यामुळे वेटिंग लिस्टवरचे उमेदवार सिलेक्शन लिस्टमध्ये गेले. आता वेटिंग लिस्ट रिक्त झाली त्यामुळे ज्या उमेदवारांची वेटिंग लिस्टवरही सुद्धा नावे नव्हती त्यांची नावे सुद्धा तुम्हाला वेटिंग लिस्टवर आलेली दिसू शकतात. आता पहा, दोन्हीही याद्या त्यांनी सुधारित केलेल्या आहे. अतिरिक्त प्रतीक्षा यादी सुद्धा लावली. यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर सूरज बनगर, त्यानंतर मेघनाथ लांडगे, विक्रांत कदम आणि रवींद्र एडके इत्यादी विद्यार्थ्यांचे नाव आपल्याला दिसतात. अगोदर पाहिलं आपण खुल्या प्रवर्गासाठी, आता इथे आपण खुला जो आहे तो महिलांमध्ये बघतोय. महिलांमध्येही 3 उमेदवारांची नावे या ठिकाणी लावण्यात आली अतिरिक्त निवड यादी अनुसार. त्या ठिकाणी तुम्ही नावे पाहू शकता. आता नावे उच्चारण्याची आवश्यकता नाही, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. प्रतीक्षा यादी सुद्धा त्यांनी लावली. नंतर जर पाहिलं आपण तर माजी सैनिक जो काही प्रवर्ग आहे खुल्यामधील समांतर आरक्षणाचा, त्याचा देखील त्यांनी एक उमेदवाराची अतिरिक्त निवड केली आणि 2 उमेदवार प्रतीक्षा यादीवर ठेवलेले आपल्याला दिसतात. नंतर पहा, अनुसूचित जातीसाठी अतिरिक्त निवड यादी आहे, 2 उमेदवार सिलेक्शन झालेलं आहे आणि 3 उमेदवार या ठिकाणी वेटिंग लिस्टवर आहेत. नंतर पहा, अनुसूचित जमाती सर्वसाधारणसाठी एक उमेदवाराची निवड झाली आणि 2 जे उमेदवार आहेत ते वेटिंग लिस्टवर आपल्याला दिसतात. नंतर पहा, भटक्या जमाती क इथे सुद्धा एक उमेदवाराची निवड झालेली आहे आणि 2 उमेदवार या ठिकाणी वेटिंग लिस्टवर आहेत. नंतर पाहिलं आपण इतर मागास वर्ग, इथे जर पाहिलं तर 3 उमेदवारांची निवड झाली. आता कारण की जागा किती आहे त्या जागेच्या अनुपातमध्ये या ठिकाणी निवड करण्यात आलेली आपल्याला दिसते आणि 3 उमेदवार वेटिंगवर आहेत. नंतर पहा, इतर मागासवर्ग महिला जर आपण पाहिलं तर एक उमेदवाराची निवड झालेली आहे आणि 2 उमेदवार या ठिकाणी वेटिंगवर आहेत. EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल, तर इथे एका उमेदवाराची निवड झाली आणि 2 उमेदवार या ठिकाणी वेटिंग लिस्टवर आहेत. तर EWS मध्ये सुद्धा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक महिलामध्ये एक उमेदवाराची निवड झालेली आहे आणि 2 उमेदवार वेटिंग लिस्टवर आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे त्यांनी टीप सुद्धा दिली की अतिरिक्त निवड यादीमध्ये नाव समाविष्ट असले तरी त्या उमेदवाराची नियुक्ती ही समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सादर केलेल्या प्रमाणपत्राची सक्षम प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्याच्या नंतरच नियुक्ती करण्यात येईल. इथे तुमचं नाव आलं म्हणजे सिलेक्शन झालं असं नाही, DVला तुम्हाला सामोरे जावं लागणार आहे. आणि त्यासोबतच समांतर आरक्षणाचा दावा म्हणजे की माजी सैनिक, स्पोर्ट पर्सन, महिला, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त इत्यादी प्रवर्गामधून जर तुम्ही अप्लाय केलेलं असेल तर त्यासाठीचे सक्षम प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावे लागतील. म्हणूनच DVसाठी तुमचा कोणताही विभाग असो, आता जिल्हा परिषद असो किंवा इतर भरत्या असो, यामध्ये जर तुम्ही सहभागी झाले असाल, तुमची जर निवड होत आहे असं तुम्हाला वाटत असेल आणि परीक्षा झाल्यानंतर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण काम कोणतं असते ते म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला सामोरे जावं लागतं. त्यासाठी तुमचे डॉक्युमेंट सर्व व्यवस्थितरित्या असणं गरजेचं आहे. त्यामध्ये ज्या तारखा आहेत त्यासुद्धा इम्पॉर्टंट असतात. म्हणूनच ह्या ज्या आहेत बारीक बारीक गोष्टी त्याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. ह्या काही सूचना आहे याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि या ठिकाणी ही नोटीस संपलेली आपल्याला दिसते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने यादी प्रसिद्ध करण्यात आली, त्याची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. तुम्ही जिल्हा परिषदमध्ये कोणत्या पदासाठी अप्लाय केलेलं होतं आणि कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये अप्लाय केलं होतं, तुम्ही वेटिंग लिस्टवर आहात का किंवा वेटिंग लिस्टमध्ये काही सुधारणा झाली का, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.